आणि हिवाळी अधिवेशनासाठी नागपूरमध्ये आलेल्या मंत्रालयीन कर्मचाऱ्यांनी संपाला त्यांचा पाठिंबा दर्शवलाय. मात्र विधिमंडळाच्या कामकाजावरती परिणाम होऊ नये म्हणून कामही सुरू ठेवलंय. परंतु राज्य जीएसटी सारख्या काही मोजक्या विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कामावर पूर्णपणे बहिष्कार टाकलाय. नागपूरच्या हैदराबाद हाऊस इथे असलेल्या अस्थायी मंत्रालय कार्यालयाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आजपासनं संपूर्ण शासकीय कर्मचारी राज्यात संपावर गेलेले आहे. सध्या विधिमंडळासाठी जवळपास मंत्रालयातला दहा टक्के स्टाफ हा नागपूरला आलेला आहे. आम्ही सध्या नवीन हैदराबाद हाऊस हे जे विधिमंडळाचं मंत्रालय आहे तिथे आहे आणि तिथे जर का आपण बघितलं ना तर या कर्मचाऱ्यांनी संपाला जरी समर्थन दिलं असलं तरी ते आज कामावर आहे, कारण की विधिमंडळाच्या कामकाजानिमित्त ते इकडे आलेले आहे. त्यामुळे विधिमंडळाच्या कामकाजावर कोणताही परिणाम होऊ नये यासाठी हे सर्व कर्मचारी आपल्याला आज कामावर रुजू असल्याचं पाहायला मिळतं. राज्यामध्ये इतर ठिकाणी संप आहे, मंत्रालयीन कर्मचारी आज कामावर रुजू आहे.
नाही नाही सर, आम्ही संपात पूर्णपणे सहभागी आहोत. आम्ही फक्त इथं मॅनेजमेंटचं काम दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहेत.
अच्छा,
आम्ही संपात पूर्णपणे सहभागी आहोत.
बरं. आता सध्या जे काम सुरू आहे त्या कामाला तुमचं समर्थन आहे, म्हणजे कामावर व्यत्यय येऊ नये म्हणून तुम्ही काम करतात.
नाही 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 सर, आम्ही काम इथं करायसाठी आलेलोच नाही. आम्ही संपात पूर्णपणे सहभागी आहोत. आमची कुठल्याही मस्टरवर साईन नाही. आमचं काम आम्ही सोडून इथं बसलेलो आहोत.
आपण बघू शकतो ऊर्जा विभाग आणि खनिकर्म विभाग पाहायला मिळत आहे, कामगार व खनिकर्म विभाग. आतमध्ये जर बघितलं तर आतमध्ये कर्मचारी कामावर आहे. म्हणजे काही विभागाने संपाला समर्थन दिलेलं आहे, काही विभागाने संपाला समर्थन देऊन काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण यांना विचारूया, संपाला समर्थन आहे पण आज तुम्ही कामावर रुजू आहात,
हो, आम्ही सगळे कामावर आहे. अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे आम्ही कामकाज करतोय सगळेजण.
संपाला समर्थन आहे तुमचं?
अ, जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात तर आमचं समर्थन आहे.
तर वेगवेगळ्या विभागाची वेगवेगळी भूमिका आहे. जी एस टी विभागाने पूर्णपणे कामावर बहिष्कार टाकलेला आहे, तर ऊर्जा विभागाचे कर्मचारी आहे त्यांनी संपाला पाठिंबा दिला, मात्र कामं देखील करायला त्यांनी निर्णय घेतलेला आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Maza, Nagpur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.